All right. ही निवडणूक जी आहे ती उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची आहे विरोधक समजत आहेत की कुठली तरी अतिशय स्थानिक छोटी निवडणूक आहे तसा मुद्दा नाही आहे देशाची परिस्थिती आज अतिशय भयानक आहे पाच वर्षापूर्वी जे स्वप्न दाखवले होते ते सर्व स्वप्न जे आहेत ते भंग झालेले आहेत जी मोठी मोठी आश्वासनं दिली होती नोकरीचं आश्वासन असेल महागाई कमी करण्याचं आश्वासन असेल शेतकऱ्याला चांगला भाव देण्याचं चा आश्वासन असेल हे सगळी आश्वासनं जी आहेत ती फोल ठरली आहेत लोकांची मोठी फसवणूक झालेली आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये एकही मोठं विकासाचं काम झालेलं नाही एक आहे एकही मोठी योजना आलेली नाही आहे भागातला जो काही स्थानिकांवरती अन्याय झाला आहे त्याच्या विरोधामध्ये शासनाने पुढाकार घेऊन कुठेही मदत केलेली नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेले सत्तर वर्ष काय केलं हा जो प्रश्न लोक विचारत आहेत त्याची तर उत्तरं स्पष्ट आहेत आज सगळेजण जे बघत आहेत डावीकडे उजवीकडे समोर मागे खालीवरती हे सगळं काँग्रेस आणि गेल्या काही वर्षांमध्ये आघाडी सरकारच्या काळात झालेलं आहे गेल्या पाच वर्षामध्ये मी परत सांगतो आघाडी सरकारने जे मोठी कामं सुरू केली होती कृष्णा मराठवाड्याच्या प्रकल्पाचं काम असेल अनेक मोठी कामं अगदी उस्मानाबाद शहरातलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथली मोठी इमारतचा विषय असेल अनेक अशी कामं जी आहेत कौडगावचा एम आय डी सीचा अडीच हजार एकरच्या एम आय डी सीचा प्रकल्प असेल उस्मानाबाद जिल्हा सौर जिल्हा करण्यासाठी जी निविदा पाच वर्षापूर्वी काढली होती पन्नास मेगावॉटची ती पाच वर्षामध्ये या भाजप शिवसेना सरकारला अंतिम करता आली नाही आपला भाग जो आहे तो दुष्काळी आहे दुष्काळी भागामध्ये जी मदत अपेक्षित आहे ती निश्चितपणे गेल्या पाच वर्षात मिळालेली नाही आहे उलट या भागामध्ये हक्काचा पीक विमा देखील उमरगा आणि लोहारा उस्मानाबाद आणि लोहारा या दोन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना शब्द देऊनसुद्धा मिळालेला नाही आहे शेतकरी अडचणीत आहे ग्रामीण भागातली जनता अडचणीत आहे नोटबंदी आणि जी एस टीमुळे अनेक छोटे व्यवसाय बंद पडलेले आहेत बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आघाडी सरकारने जे भरीव काम केलेलं आहे त्याची आठवण करून देणं आणि पाच वर्षात जी बनवा बनवी केलेली आहे या भाजप शिवसेना सरकारने हे जनतेपर्यंत व्यवस्थित पोचवणं हा आमचा महत्त्वाचा अजेंडा राहणार आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास हा फक्त आघाडी सरकारच्या माध्यमातून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या माध्यमातूनच होऊ शकतो हे जनतेला आम्ही परत एकदा अगदी पूर्ण ताकदीने समजून सांगणार आहोत दादा तसं पाहिलं तर त्याला दुसरे का नाही नाही माझं म्हणणं काय आहे हा विषय जो आहे निवडणुकीचा हा अतिशय स्पष्ट पाहिजे की जनतेला कोण न्याय देऊ शकतं गेले पंधरा वर्ष आमदार म्हणून मी काम करतोय आपल्या भागातल्या जनतेला न्याय मी दिलेला आहे का नाही ते जनतेला माहिती आहे ना माझा पराभव झाल्यानंतर सुद्धा पाच वर्ष मी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये लोकांच्या अडीअडचणी अडचणी सोडवत फिरलो का नाही हे जनतेला माहिती आहे ना गेल्या पाच वर्षामध्ये जेव्हा आपल्या भागातला नागरिक आपल्या भागातला ग्रामस्थ आपल्या भागातला शेतकरी आपल्या भागातले जे बेरोजगार युवक आहेत ते जेव्हा अडचणीत होते तेव्हा त्यांच्या पाठीशी कोण उभं होतं हे देखील जनतेला माहिती आहे आणि याच पाच वर्षात केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असताना शिवसेनेचे आत्ताचे उमेदवार असतील पालकमंत्री असतील इतर त्यांचे नेते असतील पाच वर्षामध्ये तरी त्यांनी भरीव काम केलं का पालकमंत्रीपद त्यांचं राज्य सरकार त्यांचं केंद्र सरकार त्यांचं पाच वर्षात मी सांगतो एकही मोठा प्रकल्प ज्याच्याने उस्मानाबाद जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळेल औषातल्या जनतेला न्याय मिळेल बार्शीच्या जनतेला न्याय मिळेल असा एकही प्रकल्प झाला नाही उलट झालंय औषामध्ये टेंबीचा एक मोठा प्रकल्प आघाडी सरकारने मंजूर केला होता सोलरचा प्रचंड मोठा प्रकल्प तिथे काहीही झालं नाही पाच वर्षात कौडगावला आपल्या एम आय डी सीमध्ये तिथे गॅसची रिलायन्सची लाईन आहे तिथे हायटेन्शनची लाईन चालली आहे उजनीवरनं येणारं जे पाणी आहे त्यातलं दहा लाख लिटर तिथे देऊ केलेलं आहे परंतु या पाच वर्षात शिवसेनेच्या उद्योगमंत्र्यांनी मी अनेक वेळेस विनंती करून विधानसभेत विषय मांडून देखील साधं बैठक घेण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यात उद्योग आणण्यासाठी बैठक घेण्यासाठी सुद्धा वेळ दिला नाही एवढी तर यांची उस्मानाबाद जिल्ह्याच्या बाबतीत बार्शीच्या बाबतीत आपल्या या परिसराच्या बाबतीत एवढी तर या लोकांची आस्था आहे उद्याच्या काळामध्ये समोरासमोर चर्चा होणारच आहे मुद्दे जेव्हा निघतील तेव्हा मी बोलेन परंतु वैयक्तिक विषय जे आहे कोणी जर फार घेतलेच तर मग तेव्हाच तेव्हा बघू राष्ट्रीय पातळीवर आपली काँग्रेस आघाडी मात्र जिल्हा परिषद किंवा स्थानिक स्वराज संस्थांमध्ये असतात आपण भाजपसोबत आहात त्या ठिकाणी शिवसेनेसोबत आहात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अतिशय जाणीवपूर्वक विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे की याच्या पुढच्या काळा काळामध्ये जातीयवादी शक्तींबरोबर जातीयवादी पक्षांबरोबर जिथे कुठे घरोबा केला असेल मग जिल्हा परिषद असेल जिल्हा मध्यवर्ती बँक असेल पंचायत समिती असेल नगर परिषद असेल नगरपंचायत असेल किंवा इतर सहकारी संस्था असेल डी सी सी बँकसारख्या प्रत्येक ठिकाणी आपण फारकत घ्यायची आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेच एकत्रित पुढे काम करायचं पुढच्या का देखील एकत्रितच लढायचा असा आम्ही निर्धार केलेला आहे त्या अनुषंगाने गेले काही आठवडे आम्ही कार्यकर्त्यांचे मेळावे देखील एकत्रित घेतलेत अडचणी समजून घेतल्यात आणि अतिशय प्रामाणिकपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेतेगण या कामामध्ये लागलेले आहेत फायदा असं वाटतं नाही मला दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या अंतर्गत बाबतीत काही बोलायचं नाही आहे परंतु जनता जी आहे ती सगळं जाणते हो, काही जरी झालं ना उमेदवार जो आहे तो कोण आहे उमेदवाराचं नेमकं का बॅकग्राऊंड काय आहे त्याचे संस्कार काय त्याची संस्कृती काय आहे त्याला सत्ता दिल्यानंतर त्यांनी ते त्याचा कसा उपयोग केला मी म्हटलं मला वैयक्तिक जायचं नाही आता पण जर कोणी चुकीचं काहीतरी बोलत बसलं तर मात्र मग मा सगळ्या गोष्टी निघतील की हातात सत्ता असताना त्यांनी त्याचा कसा दुरुपयोग केला आणि भग्नावस्थेत कसे सगळे एक एक विषय गेले हे सगळ्या गोष्टी जे आहेत त्या पुढे येणार आहेत थँक्यू थँक्यू